नमस्कार मंडळी, रोजची देवपूजा कशी करावी हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो व बरेच जण असं का तसं का, यांनी असं सांगितलं, त्यांनी तसं सांगितलं, मी इथे असं ऐकलं आहे किंवा मी कोणाला वेगळ्या पद्धतीने करताना बघितलं आहे, माझी पद्धत वेगळी आहे, मग समोरचा जो सांगतोय ते बरोबर किंवा समोरचा व्यक्ती जशी पूजा करतोय ती बरोबर आणि मी करत आहे ती चुकीची किंवा तुम्ही करत आहात ती बरोबर, समोरचा सांगत आहे, समोरचा करत आहे ती चुकीची, असं कधीच नसतं. प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि प्रत्येकाचं आपापलं, जसं आपण म्हणतो राहणीमानाचं, बोलण्याचं वगैरे एक स्टाईल असते. त्याच पद्धतीने परमेश्वराशी कनेक्ट होण्याची प्रत्येकाची वेगवेगळी एक पद्धत असते. आणि जेव्हा तुम्ही ती पद्धत ओळखाल, तुम्ही ज्या पद्धतीने तुमची भक्ती करण्याची पद्धत कशी आहे त्या पद्धतीने तुम्ही भक्ती कराल. भक्ती कराल म्हणजे काय की स्तोत्र, मंत्र या वेगवेगळ्या पारायण करत असतो, वेगवेगळे व्रत वैकल्य करत असतो. ते सगळे कोणी कसं सांगतंय किंवा कोण कसं करतंय यापेक्षा तुम्ही कशा पद्धतीने केल्यानंतर तुमचे त्या परमेश्वराशी मन एकाग्र होतं. आणि जेव्हा तुम्ही पूजा करता त्यावेळेला तुम्ही आणि तो परमेश्वर या दोघांशिवाय तुमच्या डोक्यात कोणतेच विचार येत नाही, काहीच येत नाही. काय चूक काय बरोबर, फक्त तुमचं मन जे असतं ना ते एकाग्र असतं त्या पूजेमध्ये, त्या स्तोत्रामध्ये, त्या पारायणामध्ये, जे काही वाटेवर तुम्ही करत आहात त्यामध्ये. याला म्हणतात खरी भक्ती. आणि अशा पद्धतीने केल्यानंतर कोणत्याही सेवेचा, कोणत्याही उपायाचा आपल्याला अनुभव येतो. नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं, तुम्ही पूजा करताय पण डोक्यामध्ये काय, हां या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं, त्या ताईंनी तसं सांगितलं होतं, म्हणजे तुमचे हात सुरू आहेत, तुम्ही पूजा करत आहात, पण डोक्याने तुम्ही कुठे आहात, विचाराने तुम्ही कुठे आहात. मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं, व्हिडिओमध्ये तसं ऐकलं होतं. मग किती जरी तुम्ही पूजापाठ, व्रत, वैकल्य, पारायण केली तरी तुम्हाला त्याचा अनुभव येईल का? नाही येणार. कारण तुमचं मनच एकाग्र झालं नव्हतं त्या सेवेमध्ये, तुमचं तुम्ही त्या परमेश्वराशी एकरूप झालेलाच नव्हता मनामनाने, मग तुम्हाला अनुभव कसा येईल? ही चूक कुठेतरी लक्षात घ्यायची. आणि जे काही अगदी रोजची देवपूजा असू द्या, रोजची नित्यसेवा असू द्या, जे कोणते तुम्ही स्तोत्र मंत्र पारायण करता व वैकल्य पूजा करतात, त्यामध्येही एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला छोट्यातली छोटी सेवा असू द्या, मोठ्यातला मोठा उपाय असू द्या, काही असू द्या, त्याचे अनुभव जे आहेत ना ते येऊ लागतील आणि स्वतः तुम्ही अनुभवाल. पण त्या परमेश्वराशी एकरूप होणं गरजेचं आहे. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे तो म्हणजे विश्वास. आता रोजची देवपूजा करताना सुरुवातीला काय करायचं, दिवा, धूप, अगरबत्ती जे काही तुम्ही लावता ते लावून घ्यायचं. का लावून घ्यायचं? कारण कोणतंही नैवेद्यसुद्धा अग्नी प्रज्वलित असेल, दिवा प्रज्वलित असेल, अग्निदेवाच्या साक्षीने आपण दाखवतो. पूजा व्रत वैकल्य करतो तेव्हा ते दोष स्वीकारतात असे म्हटलं जातं. म्हणून सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा. बरेच जण काय करत असतील, सगळी पूजा झाल्यानंतर शेवटी दिवा लावतात आणि असं जोडतात, पण असं नाही करायचं. सुरुवातीला दिवा, धूप, अगरबत्ती जे काही आहे ते तुम्ही लावून घेतलं, बसायला आसन घ्यायचं. तुमचं देवघर छोटं असू द्या, मोठं असू द्या, कितीही देवघरात देव असू द्यात, काही असू द्या, पण नेहमी आपले जे आसन आहे, आपण जे बसलेलो आहोत त्यापेक्षा देवांचा देवपूजा करण्याचा तुम्ही जो काही पाट चौरंग देवघर ज्या असावं, आपल्या आसनापेक्षा देवाचं आसन नेहमी उंच असावं. देव खाली ठेवलेले आणि आपण पाटावर बसलेले म्हणजे आपण उंच आणि देव खाली असं कधी बसू नये. नेहमी आपलं आसन खाली आणि देव आपल्यापेक्षा थोड्या उंच आसनावर असावे. ही एक गोष्ट महत्त्वाची देवपूजा करताना लक्षात ठेवायची आहे. रोजची देवपूजा करताना सुरुवातीला आचमन करायचं, 3 वेळा हातावर पाणी घ्यायचं, तुम्हाला माहीत आहे, मंत्र म्हणायचा आणि पाणी पिऊन घ्यायचं. तुम्हाला येत नसेल काही हरकत नाही. जे आपले देवघरातले देव आहेत त्यांचे फूल काढून घ्यायचे, काठीचे जे निर्माल्य आहे ते काढून घ्यायचे आणि जमा करायचं. त्या सगळ्या मूर्ती ज्या आहेत त्या ताटलीमध्ये, तामणामध्ये, जिथे कुठे तुम्ही घेता त्यामध्ये घ्यायच्या आणि सगळ्या मूर्तींचे फोटोचे सुरुवातीला गंध पुसून घ्यायच्या. जो आपला देव साफ करायचा जो कपडा असतो त्याने सगळे गंध पुसून घ्यायचे किंवा एक फूल घ्यायचं, ताजं फूल, शिळं फूल, काळं फूल अर्पण केलेलं घ्यायचं नाही, ताजं फूल घ्यायचं आणि त्या फुलानं सर्व देवांच्या ज्या मूर्ती आहेत, फोटो आहेत त्यांचं सुरुवातीला गंध काढून घ्यायचा. त्यानंतर तामणामध्ये एक छोटासा चौरंग बघा, आजकाल पूजा साहित्याच्या दुकानात इझिली मिळतो तोच. त्या आपण चौरंगावर, तुमच्याकडे चौरंग नसेल तर लगेच मार्केटमध्ये जाऊन आणायची काही गरज नाही. तुमच्याकडे पेला असेल, वाटी असेल, ती तुम्ही तामणामध्ये उलटी ठेवा आणि त्याच्यावर तुम्ही मूर्ती ठेवून स्नान घातलं देवांना तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला गणपतीची मूर्ती घ्यायची, गणपतीला स्नान घालायचं. हा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की रोजची देवपूजा करत असताना कोणते स्तोत्र मंत्र म्हणावेत. तर सुरुवातीला गणपती स्तोत्र म्हणायचं. तुम्हाला गणपती स्तोत्र येत नसेल तर तुम्ही ओम गण गणपताय नमा, ओम गण गणपती नमा हा मंत्र म्हणायचा. 1 1 2 मिनटं काही मोजून किती वेळा म्हणावा असं काही नाही, कितीही वेळा म्हणू शकता. किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या प्रकारे आपण पूजेची सुरुवात केली. त्यानंतर सर्व मूर्त्या एक झाले की आपण स्वच्छ हाताने त्यांना स्नान घालून घ्यायचं, फोटो पुसून घ्यायचे आणि हे म्हणत असताना गणपती स्तोत्र झाल्यानंतर जे कोणते स्तोत्र मंत्र तुम्हाला येतात आहेत ते तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही जे दररोज म्हणता ते तुम्ही म्हणू शकता. आता मी काय म्हणत नाही की या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला सांगतोय तेच बरोबर तुम्ही म्हणा. तुम्ही जे म्हणताय ते योग्य आहे, बरोबर आहे, पण एक चेक करा की तुम्ही जे मंत्र स्तोत्र देवपूजा करताना म्हणता त्याच्यामध्ये तुमच्या कुलदेवाचं मंत्र, तुमच्या कुलदैवताचा मंत्र आणि तुमच्या गुरूंचा मंत्र आहे का? तो नसेल तर आवर्जून ॲड करा, कारण आपले संसारिक प्रश्न सोडवण्यासाठी, संसारिक सुख, सगळ्या गोष्टी संसारामध्ये असण्यासाठी किंवा होण्यासाठी आपले कुलदैवत यांचा आशीर्वाद, त्यांची कृपा आपल्यावर, कुटुंबावर असणं गरजेचं आहे. आणि आपली कुलदैवत यांची कृपा आपल्यावर राहावी यासाठी त्यांचं नित्य नियमानं स्मरणसुद्धा करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला बऱ्याच जण म्हणतात की आम्हाला वेळ नसतो, असं नाही तसं नाही. मग देवपूजा करताना त्या तुमच्या कुलदेवाचा जो मंत्र असेल, दैवताचा जो मंत्र असेल तो तुम्ही म्हणू शकता. मोजू नका, काउंट करू नका, काही गरज नाही. थोडा वेळ कुलदैवाचा म्हणा, थोडा वेळ कुलदैवताचा म्हणा. या पद्धतीने हे दोन मंत्र आवर्जून देवपूजा करताना म्हणा. आणि सर्वात महत्त्वाचं, देवपूजा करताना तुम्हाला जे स्तोत्र मंत्र पाठ आहेत किंवा तुम्ही जे नित्यनियमाने म्हणता ते तुम्ही म्हणताय तर काय करायचं, देवपूजा झाल्यानंतर एक माळ आपल्या फोनची घ्यायची आणि एक माळ जी आहे ती तुमच्या कुलदैवाच्या मंत्राची घ्यायची. तुमच्या कुलदैवाचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर एक माळ नऊ मंत्राची घ्यायची. कुलदेवी कोणतीही असू द्या, नवा मंत्र आपण म्हणू शकतो. तर हे तुम्ही करू शकता. आता सर्व देवांना आपण स्वच्छ स्नान वगैरे घातलं, स्वच्छ देवघरामध्ये ठेवायचे, त्यांना गंध लावायचा, फुलं वाहायचे, धूप दीप लावायचे, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा. रोजच्या काहीतरी साखर, खडीसाखर, पेढा, कोणता तरी फळ याचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा. तासभर, 2 तास, अर्धा तास जे काय आहे ते थोडा वेळ तिथे ठेवायचा. आणि त्यानंतर तो जो नैवेद्य आहे, आपण घरामध्ये समजा साखर वगैरे काही ठेवली असेल तर चहा करताना ती साखर चहामध्ये टाकायची. रोजच्या रोज दाखवलेला नैवेद्य तो तसाच लोळत आहे, तुम्ही फेकून देताय, असं करू नका. रोज जो आपण देवांना नैवेद्य दाखवतोय ना, तो आपण ग्रहणसुद्धा करायचा आहे प्रसाद म्हणून. आता जे आपण देवांना स्नान घातलेलं मनामध्ये पाणी आहे ते घराच्या बाहेर अंगणामध्ये असंच फेकलं, जेव्हा मग तुम्ही घराच्या बाहेर पडणार, अंगणामध्ये ते पाणी ओलांडणार, त्याच्यावर पाय देऊन जाणार, तुमचे मुलं त्या पाण्यावर अंगणामध्ये खेळणार. त्याच्यामुळे अंगणात वगैरे हे पाणी कधीही टाकायचं नाही.
2 नंबर, तुळशीला हे पाणी कधी टाकायचं नाही. तुळस सोडून कोणत्याही झाडाला हे पाणी टाकू शकता. आणि देवांना स्नान घातलेलं जे पाणी असतं ना, अगोदरच आपण कुंकू वगैरे ग्रंथ जे आहेत देवांचे काढून घेतलेले आहेत, त्यानंतर देवांना स्नान घातलेलं आहे. त्याच्यामुळे हे देवांचे स्नान घातलेलं पाणी हे एक प्रकारचं तीर्थ असतं. माझ्या घरामध्ये तर माझे आई वडील, मी, जे कोणी देवपूजा करत ते देवपूजा झाल्यानंतर हे जे पाणी असतं ना तामणातलं, ते अगदी घोटभर थेंबभर थोडंसं हातावर घेतात आणि ते तीर्थ म्हणून पितात. तर हे तीर्थ म्हणून तुम्ही पिऊ शकता, कंपल्सरी नाही आहे. माझ्या घरी केलं जातं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. देव आशीर्वाद म्हणून ते घेतात, नाहीतर बाकी काय करायचं की तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. पण हे पाणी जेव्हा आपण तुळशीला टाकतो, अंगणात टाकतो, ते पायाखाली येते, ओलांडलं जातं. तर जे काही आपण आजकाल बघा पुण्य मिळावं म्हणून जे काही सेवा वगैरे सगळ्या करतो, तर या उलट मग ह्या अशा गोष्टी केल्यामुळे त्याचे आपल्यावर दुष्परिणाम होतात. आणि मग आपण म्हणतो की देवदेव केलं तरी मला काहीच फायदा होत नाही. मग कळत न कळतपणे आपल्याकडून अशा चुका होत असतात. म्हणून ह्या चुका ज्या आहेत त्या टाळण्याचा प्रयत्न करा. आपण दररोजच्या देवपूजेमध्ये कुलदेवी, कुलदैवत आणि आपल्या गुरूंचा मंत्र आवर्जून ठेवा. आणि शक्य झालं तर तुमची कुलदेवी आणि कुलदैवत यांचे जे स्त्रोत असतील ते सुद्धा तुम्ही आवर्जून देवपूजा करताना म्हणा. चला तर मंडळी, आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.